असं वाटत आहे की ते देवाच्या कोपामुळे झालेलं आहे. आता बघू पुढे काय होते.
त्याला अंगार का लावलाय ग? त्याला का नाही उद्या कुलदेवीला घेऊन जायचं.
मला वाटते आम्ही यावर्षी कुलदेवीला गेलो नाही ना, म्हणूनच हे सगळं उठलंय. कोपामुळे झालंय. आता मी याला दवा दवाखान्यात नाही, मी याला देवीलाच घेऊन जाणार.
काय ग, काय झालं बाळाला? किती रडायला लागलंय ते?
अगं त्याला ताप आले दोन तीन दिवस. आता देवीचंच आहे हे, मी उद्या घेऊन जाते देवीला.
अगं देवीचं वगैरे काय नाही, त्याला डॉक्टरकडे घेऊन जा. ताप आलाय त्याला, आजारी वाटायला लागले ते खूपच.
लय शिकलीस, मला शिकवायलाच होय आता.
अगं खरोखर डॉक्टरकडे घेऊन जा, तसं नाही म्हणत मी.
नाही, त्याला देवीचंच झालंय, मला माहिती आहे. मी त्या देवीला घेऊन गेल्यावर ते बरं होईल. तिच्या आशीर्वादाने ठीक होईल सोमा माझा.
एकदा डॉक्टरकडे घेऊन जा, मग नंतर बघ.
मी नाही घेऊन जाणार, मी देवीलाच घेऊन जाणार.
काय नाही झालं ग त्याला, गार पाण्याने पुसून घे, ते बरा होईल.
हा दे.
बाळाची तब्येत अजूनही योग्य झालेली नाही, तरी पण त्याची आई त्याला दवाखान्यात घेऊन जात नाही. बघूया आता पुढे काय होतं.
सोम्या, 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 सोम्या गेला.
काय झालं ग?
सोम्या, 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 आता मी कसं जगू सोम्याशिवाय?
काय झालं ग तुला? म्हणलं होतं ना मी डॉक्टरकडे घेऊन जा.
कुणासाठी जगू? सोम्या, मी शिकले असते तर आज मी दवाखान्यात घेऊन गेले असते. आज माझा सोम्या जिवंत असता. माझ्या शिक्षणाच्या कमतरतेमुळे आज माझा सोम्या गेला. याची जबाबदार मीच आहे. सोम्या, सोम्या.
तर स्टुडंट्स, आपण आत्ता बघितलं की ह्या नाटिकेमधून आपल्याला हे कळते की अशिक्षित असणाऱ्या असल्यामुळे ह्या ठिकाणी एक घटना घडलेली आहे. अजूनही आपल्या या समाजामध्ये अनेक ठिकाणी अशा चिमुकल्यांचा जीव बळी जात आहे. का तर शिक्षण व्यवस्थित शिक्षण नसल्यामुळे किंवा अशिक्षित अजून लोक असल्यामुळे त्यांना ह्या गोष्टीची कल्पना नाही आहे की किती वाईट गोष्टीमुळे किंवा विचार न करता किंवा कोणत्याही गोष्टीची हेल्प न घेता आपापल्या बुद्धीवर अवलंबून राहून ते स्वतःचंच विचार करून अशा घटनेला बळी पडतात. त्यामुळे आज आपल्या ठिकाणी आपल्याला ठाऊक आहे की सावित्रीबाई फुले यांच्या जय जयंतीनिमित्त आपण इथे एकत्र जमलेलो आहोत. सावित्रीबाई फुले यांच्यामुळे आपल्याला शिक्षणाचा लळा भेटला. त्या एक क्रांतीवीर व आपल्यासाठी एक समाजवादी होऊन गेल्या आणि त्यांच्यामुळेच आज आपल्याला शिक्षणाची ह्या ठिकाणी संधी भेटली. आज प्रत्येक मुलगी ही त्यांच्यामुळे पुढे जात आहे. त्यांच्यामुळेच आपल्याला एक शिक्षणाची संधी या समाजामध्ये भेटलेली आहे. तर आपण त्यांचं अभिवादन करून खरोखर त्यांच्याविषयी एक अभिमान आहे की त्यांनी आपल्याला या शिक्षणाचा लढा दिला आणि खरोखर त्यांचं योगदान आपल्यासाठी खूप मोठं आहे. आणि त्यांच्या त्यांच्या मी प्रतिमेला अभिवादन करून या ठिकाणी त्यांच्या जयंतीबद्दल खूप आभारी आहे. आणि या ठिकाणी ही जी नाटिका सादर केली यातून आपल्याला जे काय समजलं त्यामुळे आपण शिक्षणाचा प्रसार अधिक आणि अधिक केला पाहिजे. आज या जगामध्ये जगत असताना आपण सुद्धा मुलगीला एक प्रथम स्थान दिलेलं आहे. ती सुद्धा पुरुष पुरुषाच्या खांद्याला खांदा लावून पुढे जात आहे. ह्यात त्या सावित्रीबाई फुले यांचं खूप मोठं योगदान आहे आणि खरोखर त्यांच्यासाठी आपण एकदा जोरदार टाळ्या वाजवूया.